नमस्कार मित्रांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आता तुम्हाला पाच महिने वाढवून दिल्या गेलेले आहेत. तुम्ही ज्या संस्थेमध्ये या अगोदर प्रशिक्षण घेतलं आहे किंवा ज्या संस्थेमध्ये तुम्ही काम केलं आहे, आता तिथंच पुन्हा तुम्हाला संधी मिळणार आहे, कारण की पाच महिन्याचा कार्यकाळ वाढवून दिलेला आहे. तसा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि या, या अगोदर मी एक व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे की जो शासन निर्णय आलेला होता, जो जी आर आलेला होता, तो जी आरसुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता तुम्हाला नवीन नियुक्ती त्यामध्ये तिथं करणार करणं आवश्यक आहे आणि त्या नियुक्तीसाठी तुम्हाला तुमचे जे कागदपत्र आहेत ते पुन्हा तिथं जोडावे लागणार आहेत आणि त अर्जाचा जो नमुना आहे, जो format आहे, तो तुम्हाला कसा फिल करायचा आणि तो अर्ज कसा फिल करून त्यामध्ये काय लिहायचं असते, आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी. तर बघा, हा अर्जाचा format आहे, म्हणजे हा अर्ज अर्जाचा नमुना आहे आणि तो तुम्हाला कसा फिल करायचा हे आपण बघणार आहोत. तर पहा, इथं विनंती अर्ज लिहिलेला आहे आणि त्या खाली बघा आस्थापनेचे नाव या ठिकाणी तुम्हाला ज्या संस्थेमध्ये तुम्ही कार्यरत होते या अगोदर किंवा ज्या संस्थेमध्ये तुम्हाला आता नवीन संधी मिळणार आहे त्या संस्थेचं, त्या आस्थापनेचं नाव तुम्हाला तिथं लिहायचं आहे. त्याचबरोबर खाली आहे आस्थापनेचा पत्ता, त्या आस्थापनेचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर खाली प्रती, आता प्रती इथं काय लिहायचं हे तुम्हाला मी सांगून देतो. तर प्रती लिहायचं आहे त्या आस्थापनेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा मग तुम्ही जर तहसीलमध्ये असाल किंवा मग इतर ठिकाणी जसं की कोण्या मोठ्या संस्थेत शाळेमध्ये किंवा मग जिल्हा परिषदमध्ये असाल तर मग त्या संबंधित जे अधिकारी असतील मोठी त्यांच्या नावाने, जसे की तहसीलमध्ये असाल तर तुम्ही माननीय त तहसीलदार यांच्या प्रती हे तुम्हाला तिथं लिहायचं आहे. त्यानंतर बघा त्याच्या खाली असतं अर्जदार, तर अर्जदारमध्ये ज्याच्या समोर तुम्हाला लिहायचं आहे तुमचं नाव, जो प्रशिक्षणार्थी तिथं प्रशिक्षण घेण्यासाठी किंवा काम करण्यासाठी जाणार आहे त्याचं नाव इथं लिहायला पाहिजे, म्हणजे तुमचं नाव इथं टाकावं लागणार आहे. त्याचबरोबर त्याच्या खाली आहे नोंदणी क्रमांक. तर बघा तुमचा एक नोंदणी क्रमांक असतो, या अगोदर तुम्ही ज्या आस्थापनेस कामावर रुजू झाला होता किंवा प्रशिक्षणासाठी रुजू झाले होते त्या आस्थापनेकडून तुम्हाला एक नोंदणी क्रमांक, त्यावेळेस तुम्ही तुमची नोंदणी झाली होती आणि हे तुम्हाला माहीतच असेल, सर्वांनाच माहीत आहे, तर तो नोंदणी क्रमांक इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्याखाली तुम्हाला दिसणार आहे विषय आणि विषयाच्या समोर तुम्हाला बघू शकता काय विषय दिलेला आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पाच महिने प्रशिक्षण कालावधी वाढवण्याबाबत. तर बघा हा विषय आहे आणि त्याच खाली संदर्भ दिसलेला आहे, संदर्भ लिहिलेला आहे. संदर्भामध्ये काय बघा, माननीय कार्यालय अधिकारी महाराष्ट्र शासन कौशल रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडील शासन क्रमांक आणि इथं क्रमांक दिलेला आहे आणि दिनांक दिलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार हा जो संदर्भ आहे हा देण्यात आलेला आहे आणि या संदर्भातूनच तुम्हाला हे पदभरती किंवा मग हे जे तुम्हाला नवीन नियुक्ती होणार आहे पुन्हा पाच महिन्यासाठी वाढीव यासाठीचा हा जो शासन निर्णय आला होता त्याचा हा संदर्भ इथं देण्यात आलेला आहे. तर पुढे बघा, महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपणाकडून आमच्या आस्थापनेचे नामे, तर इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, जसं की जे प्रशिक्षणार्थी आहेत त्याचं नाव इथं टाकायचं आहे. आणि पुढे काय आहे, प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्याकरिता नियुक्ती देण्यात आली होती, परंतु त्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात वा आल्यानंतर कार्यमुक्त करण्यात आले होते. परंतु नवीन संदर्भानुसार, म्हणजे संदर्भ कोणता, जो शासन निर्णय आलेला आहे ना, तर त्या शासन निर्णयाचा संदर्भ इथं दिलेला आहे आणि त्यानुसार सदर आस्थापनेत पुन्हा पाच महिने मुदतवाढ देण्यात आली आहे. तरी या शासन निर्णयानुसार आपण पुनश्च नियुक्ती देण्यात यावी व रुजू आदेश मंजूर करण्यात यावा ही विनंती. तर अशा प्रकारे तुम्हाला हा जो फॉर्म आहे हा फिल करायचा आहे आणि खाली आपला विश्वासू याच्या खाली तुम्हाला तुमची सही करायची आहे आणि यासोबत या जे आपण जो format हा फिल केलेला आहे, भरलेला आहे, अर्जाचा नमुना जो आपण भरलेला आहे त्या अर्जाच्या नमुन्याला आपले जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला जोडायचे आहेत आणि हा अर्ज संबंधित आस्थापनेत तुम्हाला द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म फॉर्म फिल करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.